मान आहे पंचशिला चैनलाल टेकाम व त्यांचे वर.
6 महिने झाले Maharashtra आत निवडणूक झाली, मंत्री नियुक्त झाले, गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री मिळाले आहेत, ते फक्त झेंडावंदन करायला येतात.
पंचशिला चैनलाल टेकाम व त्यांचे वर आपण आठव्या क्रमांकाने स्टेजकडे यावं.
इथल्या ज्या लोकांच्या समस्या आहेत, आदिवासी लोकांच्या समस्या आहेत, ते जैसे ते आहेत. काय प्रतिक्रिया द्याल याच्यावर?
याबाबत सांगायचं झालं तर गडचिरोली जिल्ह्याची तीच परिस्थिती आहे. तुम्ही जसं सांगता इथं कसं आहे, एवढ्या दूरचे मंत्र्यांना या ठिकाणी पालकमंत्री केलं, पण खरे पालकमंत्री वेगळेच आहे, तुम्हाला माहिती आहे.
पंचशिला चैनलालजी टेकाम व त्यांचे वर. उपस्थित सर्व मान्यवर पाहुणे, वर वधू सोबत आलेले पाहुणे सर्वांनी जेवण केल्याशिवाय आपण जाऊ नये अशी आग्रहाची विनंती आयोजक मंडळातर्फे केली आहे.
आणि खरे पालकमंत्री वेगळे असल्यामुळे जे खरे पालकमंत्री आहेत, जे नियुक्त केले शासनाने, त्यांना कुठल्याही समस्येकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही.
सर्व काही व्यवस्था राजेंद्रजी बडोले यांच्याकडे भोजन व्यवस्था आहे, ज्या काही तक्रारी असतील त्यांच्याकडे आपण करावं सर्वांना.
एवढ्या लांबचे मंत्री आहेत, ते येतात आणि फॉर्मॅलिटी कंप्लीट करतात जे काही आहे आणि त्याच्यानंतर निघून जातात.
यानंतर नवव्या क्रमांकावर दिलीप हिरालालजी जमदाड व त्यांची वधू, दिलीप हिरालालजी जमदाड व त्यांची वधू यांनी नववा क्रमांकानं इकडे स्टेजकडे यावं.
गडचिरोलीला तसंच आहे. गडचिरोलीचे पालकमंत्री कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? गडचिरोलीचे पालकमंत्री मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. म्हणजे गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्री पद पालकत्व त्यांनी घेतलेलं आहे.
दिलीप हिरालालजी जमदाड नवा क्रमांक,
मागच्या रिजीममध्ये पण तेच होते, आता पण तेच आहेत आणि ते येऊ शकत नाही, येऊ शकत नाही म्हणून त्यांनी सहपालकमंत्री नेमला.
दिलीप हिरालाल जमदाड व त्यांची वधू आपण स्टेजकडे यावं.
एवढ्या छोट्याशा जिल्ह्यासाठी दोन दोन पालकमंत्री नेमण्यात आलेले आहेत, हीच शोकांतिका आहे.
दिलीप हिरालाल जमदाड.
गोंदिया जिल्ह्यामध्ये तुम्ही जे म्हटलं की पालकमंत्री दुसरे आहेत, रोख कुणाकडे नेमका तुमचा?
यानंतर 10वा क्रमांक आणि पाहुण्यांच्या शेवटचं पारितोषिक देत आहेत.
आपल्याला सगळी कल्पना आहे, कारण की जे पालकमंत्री आहेत पहिले धर्मराव बाबा आत्राम होते.
त्यानंतर सर्वांच्या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष
धर्मराव आत्राम या ठिकाणी आले ते एक दोन दिवस थांबत होते, ते चांगला त्या ठिकाणी स्वारस्य घेत होते आणि ते स्वतः आदिवासी होते, म्हणून आदिवासींच्या बद्दल समस्याबद्दल थोडीफार तरी त्यांना जाणीव होती.
चेक हो चेकाच्या स्वरूपात जो काही निधी देत आहे हा शेवटचा क्रमांक 10वा क्रमांक आहे. त्यानंतर आपल्या वधूवरांना बसण्या स्थळीच देणार आहेत चेक.
परंतु आता फार लांबचे आमचे पाटील साहेब आहेत, चांगले व्यक्ती आहेत, व्यक्तिमत्वाच्या विषयावर काही तक्रार नाही, व्यक्ती चांगले आहेत, व्यक्तिमत्व चांगलं आहे, परंतु एवढे लांबचे जास्त वेळ थांबूच शकत नाहीत.
विजय दयालाल जुडा व त्यांची वधू, विजय दयालालजी जुडा व त्यांची वधू 10व्या क्रमांकावर आपण आहात आणि स्टेजकडे यावं अशी आपणास विनंती.
त्यांना आपल्या मतदारक्षेत्रामध्ये जावं लागतं, त्यांना अनेक कामं असतात. परंतु जवळचा जर इकडा अलीकडचा पालकमंत्री दिला असता तर जास्त सोयीचं झालं असतं आणि ते प्रत्येक कार्यक्रमाला आले असते आणि या ठिकाणी विकास कामाकडे सुद्धा त्यांनी लक्ष घातलं असतं.
विजय दयालालजी जुडा व त्यांची वधू आपणास विनंती की आपण स्टेजकडे यावं.